आज आहे champashashti आणि आमच्याकडे चंपाषष्ठीला ना बाजरीची भाकरी आणि भरताचा नैवेद्य देवाला दाखवतात, त्याचीच तयारी मी ते करते. व्हिडिओ थोडासा लेटच येतोय पण ठीक आहे. तर इथे मी बाजरीची भाकरी बनवते. भाकरी बनवताना पीठ चांगलं चुरलं ना तर भाकरी खूप छान होते. आपल्या रेग्युलर ज्वारीच्या भाकरीपेक्षा ही भाकरी माझी छोटी असते, कारण मी ज्वारीची भाकरी ना खूप मोठी तवा भरून बनवते, पण माझी बाजरीची भाकरी नेहमी छोटी असते. कधी कधी ना ही भाकरी माझ्याकडून तुटते, म्हणून मी ती काळजी घेते. असं तव्यावर भाकरी टाकायला किंवा त्याला पाणी लावताना मला खूप भीती वाटायची, कारण तवा पोळेल की काय अशी भीती वाटायची. पण आता सवय होऊन गेले. बोलता बोलता माझी भाकरी पण बनवून झाली आणि मी आता भरताची तयारी करते. वांगी स्वच्छ धुवून अशी त्याला मधून काप घालून घ्यायची, म्हणजे एखादं वांगं किडकं असेल तर ते आपल्याला दिसतं. आता वांग्याला मी तेल लावून घेतले आणि डायरेक्ट गॅसवर ही वांगी मी भाजते. इथं वांगं भाजून पण तयार आहे. बाकीची पण वांगी मी अशीच भाजून घेते. आणि भरतासाठी कांद्याची पात ही खूप महत्त्वाची आहे, कारण नवीन जो आलेला कांदा असतो तो या भरतासाठी वापरतात, म्हणूनच तो मी तिथं चिरून घेतलेला आहे. आणि आता कांदा चिरून झाल्यानंतर गॅसवर ठेवते कढई. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि ते तापल्यानंतर त्यामध्ये जिरी, मोहरी, कापलेला कांदा हे सगळं मी टाकून ते छान एकजीव भाजून घेते. कांदा लवकर भाजावा यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ टाकत असते. आणि भाजलेले इथे वांगी मी आता चिरून घेते, म्हणजे त्याचे ना मोठे मोठे असे काप राहणार नाहीत. कांदा इथं माझा छान भाजून झाला आहे. त्याच्यामध्ये मी टाकते आपलं घरगुती काळं तिखट आणि ते पण छान भाजून घेते. वांगी भाजून कट करून घेतली होती ती पण मी आता टाकून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते कोथिंबीर आणि आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आणि बाजरीची भाकरी आणि भरताचं नैवेद्य मी देवाला दाखवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. Thank you.